अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. कुणी म्हणे गोविंद, कुणी म्हणे गोपाळ, कानाला नावे किती. कान्हा दिसतो उठून, गोपी आल्या नटून. कान्हा दिसतो उठून, गोपी आल्या नटून. नव्या नवतीचा शृंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला. सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला. खेळ असा रंगला ग, खेळामध्ये दंगला, टिपरी चढे. बोला बोला.
गिरधारी मारतो गो पिचकारी, रंगाचे पडती सडे. खेळ असा खेळ असा रंगला, टिपरीवर टिपरी पडे.
रंगला ग,
गिरधारी मारतो गो पिचकारी, रंगाचे पडती सडे. कान्हा दिसतो उठून,
गोपी आल्या नटून, कान्हा दिसतो उठून, गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी
सांगू कुणाला,
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिकेच राज पुन जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिकेच राज पुन जा तुझ्या घरी. तोच तोच चित्त चोर रंग खेळतो, रंग खेळोनी खुशाल हात ओढितो, रंग खेळोनी खुशाल हात ओढितो. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिकेच राज पुनी जा तुझ्या घरी. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजबाला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजबाला. अरे एक, दोन, तीन, महाराष्ट्रातली पोर हुशार. एक, दोन, तीन, चार, महाराष्ट्रातली पोर. गोविंदा, गोविंदा, गोविंदा.
महाराष्ट्रातल्या महिला हुशार. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजबाला. चांदण चांदण झाली रात, एकवीरेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, एकवीरेची पाहत होते वाट. पुण्याचा सोनार बोलवाना, अंबेला नथनी घडवाना. पुण्याचा सोनार बोलवाना, अंबेला नथनी. या अंबेचा पहा किती हो थाट, जगदंबेचा पहा किती हो थाट. एकवीरेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, एकवीरेची पाहत होते वाट. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजत किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजत किल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय!
माता की
जय!
हर हर
महादेव. एक एक जोडप्यानं फुगडी होईल आणि नंतर गजानन महाराजची आरती करू आणि नाश्ता करून.